रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे पासष्ट. तुटे भवरोग संचित क्रियमाण भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म. वसो न सके पाप जाय त्रिविध तो पाप, तुका म्हणे माया होय दासी लागे पाया. विठोबाच्या नामाने संसाररूपी रोगाचा नाश होतो. संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण यांचा व यांच्यापासून होणाऱ्या सुखदुःखांच्या भोगांचाही नाश होतो. असे विठोबाचे नाम श्रेष्ठ आहे. ते उच्चारले असता जन्ममरण परंपराही खंडित होते. तसेच नामोच्चारापुढे पाप राहू शकत नाही व त्रिविध ताप नष्ट होतात. तुकाराम महाराज म्हणतात, सर्व अनर्थाला कारण असलेली आवरण शक्तिमती माया हरिकृपेने ज्ञान झाल्यामुळे निवृत्त होते आणि विक्षेप शक्तिमती माया दासी होऊन पायाला लागते. ती इतकी दीन होते की नामधारकाला जगत सत्यत्वाचा भ्रम निर्माण करण्यास समर्थ राहत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.